हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? तर सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला तर आज काय बनवलं आहे, आज काय स्पेशल आहे ते बघू शकताय तुम्ही. तर आज आहे शेवग्याची शेंग आणि ती आपल्याला आता इतकं म्हणजे काय म्हणतात एकदम झटकीपट होणारी आहे. आपल्याला आता कसं असतं की घरातले कामं किंवा बाहेरचे कामं करून थकवा आला आणि आता काहीतरी आपल्याला पटकन भूक लागली आहे म्हणून पटकन काहीतरी खायला बनवण्यासाठी ही भाजी साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघू शकता इथं. तर बघा इथं एक चॉपर आणलं होतं साहेबांनी आमच्या, आणून जवळजवळ दोन वर्ष झालं. म्हटलं ह्याचा काय उपयोग आहे. बरेच जणांनी असं सांगितलं की याची ना दोरी जी आहे ती दोरी जर ओढली जास्त, दोरी तुटून गेली की परत ह्या चॉपरचा काय उपयोग नाही. तर हा चॉपर आहे, म्हटलं काय गरज आहे, मग त्यापेक्षा ठेवून ठेवून वापरण्यात मजा आहे आपल्याला. आणि प्रत्येक महिलाला ती महिलेला तसंच आवडतं की आपल्या किचनच्या वस्तू सांभाळून वापरायला. आणि मला पण तसंच झालं होतं की दोन वर्ष झालं आज हे चॉपर आणून, याचा काय उपयोग केला नव्हता. चला तर रेसिपी बघूया आधी आपण. तर एक छोटी कढई घेतलेली आहे मी. याच्यामध्ये मला जेवढं गरज जे वा गरज वाटत आहे किंवा आपल्या भाजीला जेवढं तेल पाहिजे आहे ती तेवढं तेल मी याच्यात टाकलेलं आहे. आता इथं चार माप तीन माप टाकू शकत नाही, जेवढं गरजेनुसार आहे तेवढंच. याच्यामध्ये मोहरी टाकायची नाही, फक्त जिरे टाकलेले आहे. जिरे छान तडतडले की आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता मस्त असं उडायला लागला की लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं बघू शकताय कढीपत्ता जास्त उडू दिला नाही मी, लगेच पटकन कांदा टाकला आणि त्या चॉपरमध्ये खूप छान असा कांदा बारीक झाला होता. पण काय वेळ खूप जातो त्या चॉपरमध्ये. बरेच जण म्हणतात सोपं आणि पटकन झटकन होतं आहे, काही पटकन झटकन होत नाही, त्या दोरीशी खेळत बसावं लागतं. मी आणलं तसं वापर केला नव्हता, आजच वापर केला. तर चला आता इथं मस्त कांदा छान असा थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे की आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत, लाल पण जास्त होऊ द्यायचं नाही. तर इथं अर्धा कच्चा कांदा आपला परतत परतून झालेला आहे छान असं, एकसारखा हलवायचं नाही आहे. आणि टोमॅटो तर खूप छान बारीक झाले होते. आता हे टोमॅटो मला खूप आवडले आणि कांदा पण छान झाला होता, पण काय वेळ जातो आणि ते पटकन असं आपलं कांदा टमाटे चिरून घेतलेलं वेळ जात नाही. पटापटा आपलं विळी घेतलं किंवा चाकू घेतलं पटकन कापून मोकळं होतं, पण इथं वेळ गेला त्या चॉपरमध्ये. तर छान आता हे हा कांदा टोमॅटो टोमॅटो छान असं पाणी सुटसतोवर छान मऊ होईपर्यंत आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. याच्यामध्ये मी कांदा टोमॅटोला मीठ टाकलेलं आहे आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. भरपूर असे कांदा टोमॅटो टाकायचं. वाटण असेल तुमच्याकडे अद्रक कोथिंबीर लसूणचं पेस्ट वगैरे कुठली असेल तरी ती टाकू शकता किंवा नसली तरी काही प्रॉब्लेम नाही. तर बघू शकता आता मी हे झाकून ठेवलेलं आहे आणि बघा तुम्ही आपला कांदा मस्त असं परतून गेलेला आहे. इतका परतला की तो अक्षरशः कढईला लागत होता, तोपर्यंत दुसरं काम करून घेतलं मी. आणि आता बघू शकताय तुम्ही इथं तर हे छान असं कांदा टोमॅटो मॅश झालेला आहे, टोमॅटो खूप शिजून गेलेला आहे. तर चला आता इथं हळद टाकायची आपल्याला, कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. जे मसाले अवेलेबल आहेत आपल्याकडे किंवा रेग्युलर जे वापरण्यात येते तेच मसाले मी टाकत आहे, इथं काही वेगळं टाकत नाही. तर तुम्ही बघू शकता लाल मिरची वगैरे टाकली. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मसाले थोडे शिजू द्यायचे आहेत आपल्याला. छान परतून घेतला मसाला. खूप पटकीझट रेसिपी होती की आपल्याला काम करून थकवा आला आणि आता भाजीला काय बनवायचं किंवा काहीच भाजीला नाही, चपात्या आहेत आपल्याकडे किंवा पोळी आहे शिल्लक आणि आता भाजी काय बनवायची, तर ही झटकीपट अशी ही रेसिपी. आणि एक साईडला आपल्याला शेवग्याच्या शेंगा मी शिजायला ठेवल्या होत्या, ते काही तुम्हाला दाखवलं नाही. तर इथं बघू शकताय मस्त आपलं हे मसाला पण छान असं पाणी सुटायला लागलं आहे आणि थोडंसं असं तरी आलेली आहे ह्याला. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये शेवगा शिजवून घेतला होता मी अर्धा कच्चा, थोडासा असं छान. आणि आता एक जीव करून घ्यायचं आहे, मसाला सगळं त्या शेवगाला लागला पाहिजे. आणि तुम्हाला अजून पाणी टाकायचं असेल तर पाणी टाकू शकता. मी इथं परत गरजेनुसार पाणी टाकलेलं आहे आणि खूप छान असं हे परतून घेतलेलं आहे. खूप मस्त आणि खूप टेस्टी भाजी बनती, पटकी झट रेसिपी आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा की आपली ही शेवग्याची भाजी, शेवग्याच्या शेंगाची भाजी. आणि थोडंसं दाण्याचं कूट टाका किंवा शेंगाचं कूट टाका. भरपूर जणांचं म्हणणं असतं की शेंगाचं कूट खूप खाता, तर हो खूप खातो. मला शेंगाचं खूप लाग शेंगदाण्याचं कूट खूप लागतं. तर बघा आता हे मस्त आपल्याला परत एकदा शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं परत मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी भाजी झाली होती, खूप छान. आता ही वर थंड होईल तशी तशी घट्ट होती याच्यात. तर चला या पटकन गरमागरम आपली ही भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ही भाजी कशी झालेली होती ते. बाय बाय, श्री गुरुदेव. भेटू.